इंचनाळमध्ये उभ्या पिकात फिरले गावचे सगळे ट्रॅक्टर आणि ऊस झाला भुईसपाट. देवस्थान जमिनीच्या वादातील मनाई आदेशाची मागणी फेटाळली आणि गावकरी उठले पेटून. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात इंचनाळ दुमदुमले.
गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ येथे सुमारे सहा एकरवरील ऊसात गावचे सगळे ट्रॅक्टर फिरले आणि बघता बघता सगळा ऊस भुईसपाट होऊन गेला. केवळ इतकेच नव्हे तर काही ट्रॅक्टरनी नांगरणी देखील केली आणि हे सगळे सुरू होते ते गुलालाच्या उधळणीत आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात. तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याला आश्चर्याचा धक्का देणारी ही घटना घडली आहे ती इथल्या देवस्थान जमिनीच्या वादातून. याची पार्श्वभूमी थोडक्यात अशी, इंचनाळ येथील प्राचीन श्री स्वयंभू गणेशाची पूजा अर्चा आणि देखभालीसाठी इनाम मिळालेल्या जमिनीपैकी सहा एकर एकोणतीस गुंठे जमीन वहिवाटदाराने चक्क याच देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष तथा माजी सरपंच अनंतराव पोवार यांना विकली आहे. ही बाब ग्रामस्थांना समजल्यानंतर या जमिनीचा वाद उफाळून आला आणि ग्रामस्थांसह देवस्थान समितीच्या सदस्यांनी ही जमीन देवस्थानकडेच राहावी यासाठी न्यायालयीन लढाई सुरू केली. दरम्यान पोवार यांनी या जमिनीचा ताबा घेऊन ती कसाला देखील सुरुवात केली होती. एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या हस्तक्षेपातून या जमिनीची ताबापट्टी देवस्थान समितीने स्वतःकडे घेण्याचा कायदेशीर प्रयत्न केला, मात्र पोवार यांनी न्यायालयात धाव घेत त्यावर स्टे मिळवला होता. पुढे सव्वीस जुलै दोन हजार बावीस रोजी गडहिंग्लज येथील जिल्हा सत्र न्यायालयात आंतरिक मनाई आदेशासाठी अर्ज दाखल केला होता. तेव्हापासून ही जमीन पोवार यांच्या ताब्यात होती, तर देवस्थान समिती आणि ग्रामस्थांचा लढा मात्र या जमिनीच्या हक्कासाठी सुरूच होता. तेरा मार्च दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए शिंदे यांनी पोवार यांचा हा अर्ज फेटाळला असून त्यांच्यावर कडक शब्दात ताशेरे ओढले आहेत. गावचे सरपंच असल्याने त्यांना परिस्थितीची जाणीव होती, ती जमीन ट्रस्टच्या मालकीची असल्याचे माहीत होते, तरीही त्यांनी परिस्थितीचा गैरफायदा घेऊन जमीन बळकावण्याचा प्रयत्न केल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. आज ही वार्ता गावात पसरली आणि सर्व ग्रामस्थ एकवटले. गुलालाची उधळण केली, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष केला आणि जमिनीचा ताबा घेण्यावर सर्वांचे एकमत झाले. बघता बघता सर्वांनी आपापले ट्रॅक्टर काढले आणि थेट त्या वादग्रस्त शेत जमिनीवर फिरवले. यामध्ये सगळा ऊस भुईसपाट केला आणि काही जमीन नांगरूनही टाकली. गावच्या देवाची जमीन आहे आणि ती गावाचीच राहणार अशी ठाम भूमिका सध्या ग्रामस्थांनी घेतली आहे. तर प्रशासनाने मात्र तुर्तास बघ्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्या वादग्रस्त जमिनीचे पुढे काय होणार याकडे गडहिंग्लज तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.